शाळांमधील विद्यार्थ्यांसह शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक आणि मुख्याध्यापक यांना आपल्या उपस्थितीची आता नोंद करावी लागणार आहे. त्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या सूचना माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय आणि प्राथमिक शिक्षण संचालनालयाने राज्यातील शाळांना दिलेल्या आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण संचालनालयाचं दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे विद्या समीक्षा केंद्र अर्थात व्ही एस के प्रणालीद्वारे विद्यार्थी उपस्थिती नोंदीबाबत आणि पत्राचा संदर्भ आहे माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचा दूरध्वनी संदेश दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. केंद्र शासनाद्वारे विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती नोंद करण्यासाठी प्रणाली कार्यान्वित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर विद्यार्थी उपस्थिती नोंदविण्याच्या अनुषंगाने विद्या समीक्षा केंद्र प्रणाली वापराबाबत सोबत जोडलेल्या वापरकर्त्यांच्या मार्गदर्शिकेनुसार विद्यार्थी व शिक्षक नोंदणीची कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यानुसार सर्व शाळातील शिक्षकांनी त्यांच्या अखत्यारीतील वर्गातील विद्यार्थ्यांची व्ही एस के प्रणालीवर शालेय कामकाजाचे दिवशीची उपस्थिती नियमितपणे दररोज करावी. तसेच सर्व शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक यांनी आपले उपस्थितीची नोंद व्ही एस के प्रणालीवर नियमितपणे करण्यात यावी. विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थी उपस्थिती नोंद करण्यासाठी प्रथमतः गुगल प्ले स्टोअरवरील स्विफ्ट chat या ॲप्लिकेशनद्वारे प्राथमिक स्वरूपाची माहिती नमूद केल्यानंतर खाली नमूद केल्यानुसार कार्यवाही करावी. शाळेच्या यू डायस क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर प्रदर्शित होणारी शाळेची माहिती पडताळणी करून बरोबर असल्याची खातरजमा करावी. संबंधित वर्ग शिक्षकांनी आपला शालार्थ I D प्रविष्ट करून शालार्थ माहिती तपासून बरोबर असल्याची खातरजमा करावी.
विद्यार्थी उपस्थिती नोंद करण्यासाठी विद्यार्थी उपस्थिती टॅबवर क्लिक करून विद्यार्थी उपस्थिती, अनुपस्थिती चिन्हांकित करणे. उपस्थित विद्या बरोबर असल्याची खातरजमा करून उपस्थिती दाखल करावी. एकापेक्षा जास्त इयत्तांना वर्ग शिक्षक असल्यास दुसऱ्या इयत्तेची हजेरी चिन्हांकित करण्यासाठी विद्यार्थी हजेरी या टॅबवर क्लिक करून वरील प्रमाणे कार्यवाही करून उपस्थिती नोंद करावी. मुख्याध्यापक किंवा प्रभारी मुख्याध्यापक असल्यास शिक्षकांची उपस्थिती चिन्हांकित करा या टॅबद्वारे उपस्थितीबाबत दिलेल्या पर्यायानुसार चिन्हांकित करावी. उपस्थिती बरोबर असल्यास दाखल करा या टॅबद्वारे अंतिम करावी. विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर शिक्षक विद्यार्थ्यांच्या नियमित उपस्थितीबाबत केंद्र प्रमुख यांनी दररोज आढावा घेऊन शाळेतील विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती नोंद करण्याच्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ सर्व संबंधितांना निर्देश द्यावे, असं माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळेतील शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक यांच्यासह विद्यार्थ्यांच्या उपस्थितीच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.